इकडे तोंड करा
हो, वरदराज फाटक हात वरती कर.
त्यांना.
वरदराज फाटक. हो, हलगी पट्टो, एक मिनिट, हलगी पट्टो.
नाही ना,
वसा नागासारखा देखना वरदराज फाटक बा हात वरती कर. आपल्या शामगावचा पैलवान कुस्ती प्रेमी किशोर फटक यांचा पुतण्या आणि पैलवान अनिल फटक यांचा चिरंजीव आहे. ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव चित्रपटातला हिरो आहे आणि त्याच्यावर लढणारा जाधव पैलवानाशी कुस्ती लागते. लावून घ्या. का गड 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 वा रे वा. रड हलके घुमायला लागले. थुई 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 थुई
लढण्याची आईट बघा, खेळण्याची ढप बघा. वरदराज फाटक वर्सेस जाधव पैलवान.
बारा गोलचा दिसाय देखना सुटलीत का
जोडदार सुद्धा त्याच तयारीचा आहे. खट्टा आणि काटा कुस्ती आजच्या या मैदानातील टॉपची कुस्ती.
सुनील भाऊ मोहितेचा पठ्ठा. हो, तीनशे रुपयावरती कुस्ती लागते.
जबरदस्त डाव बघा, प्रतिडाव बघा.
जयवंत भाऊ किती नामा कुस्ती आहे? हा जयवंत भाऊ लावा ती छोटी कुस्ती लावून घ्या. आजच्या मैदानासाठी मान्य मनोहर दादा मदने, सुभाष दादा पवार पीएससी ड्रायव्हर, मान्य महेश पवार दुकानदार, मान्य अंकुश पवार, पप्पू मांडवे बागायतदार, मान्य धनाजी दुबळ, अजित पवार, बाबासाहेब पवार, सर्व जुनी जाणती जाणकार मंडळी उपस्थित आहेत.
ठीक आहे, चालू आहे तो का तिथं कब्जा घेतला. अतितटीची कुस्ती आहे. छोट्या गटातले घोड्यावरती स्वार व्हावा असा स्वार झालेला आहे वरदराज फाटक. हाताची सांड काढलेली आहे.
त्यांचं हे मैदान स्वागत करतोय.
जबरदस्त पंचांचा निर्णय. प्रेक्षणीय कुस्ती करून
प्रणव पवार बा हात वरती कर. याच गावचा का संदीप भाऊचा चिरंजीव का?
महाराष्ट्र चॅम्पियन शुभम कोळी यांचा पट्टा विजय झाला.
हा पहलवान संदीप भाऊ पवार यांचा तो चिरंजीव
वरदराज फाटक प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी.
आणि बालाजी साळुंके अशी कुस्ती लागते.
हात वर करा उस्ताद.
संदीप भाऊ पवार जरा हात वरती करावं.
जबरदस्त कुस्ती करून वैयक्तिक कुणाच्या हस्ते? मनोज पवार यांच्या हस्ते एक हजार रुपयाची कुस्ती होती.
हा पुत्र आहे, जसा बाप तसा बेटा आहे.
एक हजार एक रुपये वरदराज फाटकला हातात दिलेले आहेत. अभिनंदन.
जयवंत.